बघितलं असेल, शिवशक्ती कारखाना बंद पडलेला 2013ला चालू केला. साखर आयुक्ताकडे आपल्या बी तक्रारी होत्या, त्या माध्यमातून लिगलमधून आम्ही बी उत्तरं दिली, प्रकरण तडीस नेलं. आज 12 वर्ष बंद पडलेला तुमचा हायवेच्या कडचा दुसरा कारखाना ऑक्टोबरमध्ये चालू होतोय. आज दोन्ही मिळून कमीत कमी 2 ते 2,500 माझ्या 18 ते 29 वयोगटातल्या मुलाला रोजगार मिळतो की नाही सांगा? मिळणार आहे की नाही सांगा? मिळणार. 12 वर्ष तेरणा बंद पडला, कुणी पडला कसा पडला त्या खोलात जात नाही, कारण उकिरडा उकरायची माझी सवय नाही. मी विकास करणार आहे, मी कुठलेही पडदे मागचे उकरणार नाही, उघडणार नाही, मी पुढे चालत जाणार आहे. ज्याला आपण म्हणतो हत्ती चले अपने ढंग से, कुत्ते भुंकते हैं भुंकने दो, मला फरक पडत नाही. आणि म्हणून त्या तेरण्याचे 36,000 सभासद आहेत. किती? 36,000. आणि त्या ढोकेची बाजारपेठ ह्या सीझनच्या अगोदर आपण बघितले असेल, बरोबर आहे. त्या ठिकाणी चिलारी आणि सगळ्याचे शटर बंद असलेली बाजारपेठ होती. देशोधडीला ते दुकानदार लागले आणि ह्या काळूवळूने प्रत्येक ठिकाणी ते कारखाना मिळताना अडचणी निर्माण केल्या, त्याही आपण पार पाडल्या कायद्याच्या माध्यमातून. आणि 6 महिन्यामध्येच ते तेरणेचं धुराडं पेटलं, कारण तेरणा हा धाराशिव जिल्ह्याचा स्वाभिमान आहे. तेरणा हा महाराष्ट्रातला पहिल्या 4 पैकी पहिला साखर कारखाना आहे, हे कुणीही टाळू शकत नाही, कुणीही डावलू शकत नाही. आणि त्या ठिकाणी आज डायरेक्ट इनडायरेक्ट 5,000 पोरांना आज नोकऱ्या मिळाल्या, रोजगार सुरू झाला, माझ्या शेतकऱ्यांच्या चुली पेटल्या. अजून एक कारखाना त्या ठिकाणी आहे बोरोंटेला कळमध्ये, आपल्याच काही नेत्यांनी त्याच्यात पाय घालायचा प्रयत्न केलाय. मी पाय घालणाऱ्याला भीक घालत नाही, कारण ही जनता माझ्या पाठीशी आहे. येत्या वर्षामध्ये तोही कारखाना उभा करणार कळंबचा आणि ह्या संपूर्ण धाराशिव जिल्ह्याला ऊसाचं क्षेत्र बनवून दाखवणार, हा माझा ऊस बागायतदार करून दाखवणार. आणि मग ह्याच्यासाठी काय पाहिजे? ह्याच्यासाठी पाहिजे पाणी. आणि तुम्ही बघितलं असेल मागच्या 3-4 महिन्यापूर्वी मी स्वतः जेऊर बोगद्यामध्ये गेलो. आपले जवळपास 5 ते 6 हजार शेतकरी त्या ठिकाणी आम्ही मिरगव्हाणला घेऊन गेलो. विहिरीचं काम चालू आहे, बोगद्याचं काम पूर्ण झालंय. आणि जर 2019ला मंत्रिमंडळातनं मला डावललं गेलं नसतं तर मला खात्री आहे आणि तुम्हालाही विश्वास आहे, डिसेंबर 2022ला हे पाणी आपल्या भूमपरांडा वाशीमध्ये आलं असतं. दुर्दैव नाही झालं ते, पण नियतीच्या डोक्यात काहीतरी वेगळंच असतं, ते साध्य झालं आणि परत ते काम जोमानं सुरू झालं. येत्या 6 ते 8 महिन्यामध्ये हे पाणी उजनीचं 7 TMC आपल्या भूमपरांडावासी आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये आल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही, हे वचन मी देतो.
आणि मग माझा दुसरा विषय आहे रस्ते. ना होऊ द्या रस्ते, नको आम्हाला डांबर. आम्ही गुडघाभर चिखलातनं चालू, एकदा पाणी येऊ द्या, पाणी येऊ द्या. आज 10 एकर, 20 एकर, 50 एकर, 100 एकर एवढं क्षेत्र असणारा माझा वतनदार आहे आणि त्याला सालसंधी सुद्धा शेतात पिकत नाही. 5 पोती 10 पोती सुद्धा पिकत नाही. देशोधडीला लागले. एकदा पाणी येऊ द्या, मग हा माझा शेतकरी आज पश्चिम महाराष्ट्रातल्या कुठल्याही जिल्ह्यापेक्षा जास्त उत्पन्न घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. ही हमी मला आहे, ह्याची चिंता मला नाही. आणि म्हणून पाण्याचा प्रश्न मार्गी लावतोय, रस्त्याच्या कामाचा प्रश्न मार्गी लावतोय, विजेचा प्रश्न मार्गी लावतोय. तुम्ही बघितलं असेल हिने काय केलं, तारीख पे तारीख, पाणी माझ्या बापानं आणलं, पाणी माझ्या आजोबानं आणलं. अरे मग तू 25 वर्ष काय दाढी करत होता का? तू काय केलं नेमकं? लोकांच्या नुसत्या भावना भडकवायच्या, हप्ते गोळा करायचे, ह्याच्याशिवाय तुम्ही वेगळं काय केलं नाही. तुम्ही बघितलं असेल ह्याच्या गावाची, ह्या गिरवल्याची स्मशानभूमी सुद्धा आपण दिली. 25 वर्ष स्मशानभूमी नव्हती गावाला, बरोबर आहे? वावगा आहे का अतिशयोक्ती आहे? वास्तव आहे. 16-17ला त्या गिरवलीला पाणी पुरवठ्याची योजना नाही आतापर्यंत. मी माझ्या सतीश मोठे माझा कार्यकर्ता, त्याच्या माध्यमातून जवळपास 4-5 टँकरनं 4 महिने पाणी पुरवलं त्या गावाला. तू आमदार होता ना बाळा, तुझा बाप 10 वर्ष आमदार, तू 15 वर्ष आमदार, तुझ्या गावची स्मशानभूमी आणि तुझ्या गावचा पाणी पुरवठा योजना जर तुला करता येत नसेल तर तुझ्यासारखा मूर्ख कदाचित ह्या भूमपरंडा वाशीचं दुर्दैव असेल त्या काळातलं, त्यांना माणूस मिळत नसावा म्हणून त्यांनी तुझ्यासारखा निष्क्रिय माणूस लोकप्रतिनिधी म्हणून निवडला. आता तू ह्या ठिकाणचं तुझं चंबुगबाळ आवर, तुझ्या काकाकडं पुण्याला जाऊन राहा, व्यवस्थित जीवन जग. ह्या लोकांच्यासाठी तानाजी सावंत खंबीर आहे आणि तानाजी सावंतसाठी ही माझी जनता खंबीर आहे. तुम्ही बोटं घालायचे काय कारण? राहिला विषय MIDCचा. आपल्याला 3 तालुक्याला 3 MIDC साठी आतापर्यंत 3 वेळा बैठका झालेल्या आहेत. उद्योग मंत्रालय, आपले मंत्री उदयजी सामंत यांच्याकडे जा, त्याची माहिती घ्या. नुसत्या MIDC वर थांबलेलं नाही. मला तेरखेड्याचा फटाकडा क्लस्टर ही करायचा आहे सेपरेट, ध्यानात घ्या. या 3 MIDC, फटाका क्लस्टर, खवा क्लस्टर. आणि मी आमच्या काकाशी चर्चा केली, देश पातळीवरती माझं व्हिजन काय, ज्यावेळेस माझा खासदार त्या ठिकाणी निवडून देईल तुमच्या माध्यमातून, त्यावेळेस भारत देशाला वेड लागेल असा प्रकल्प माझ्याकडे आहे, ज्याला आपण म्हणतो फार्मिंग एअरपोर्ट, शेतकऱ्यांचं विमानतळ, मराठीत सांगतो फार्मिंग एअरपोर्ट. हे सुचायला तरी डोकं लागतं कमीत कमी, होतं का नाही नंतर बघू, नाही का? फार्मिंग एअरपोर्ट आज गडकरी साहेबांनी देशभर हायवे बनवले, लाखो कोटी त्या.